सामाजिक कार्य आपण कुठूनही सुरू करू शकतो. अगदी आपण साधी आपल्या गाडीवर राईड करत सुद्धा आपण सामाजिक उपक्रम राबवू शकतो. अशाच रायडर क्लबने एक सामाजिक उपक्रम राबवत परतवाडामध्ये येत एक सुंदर उपक्रम राबवला आहे. बघूया सविस्तर आढावा. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवर. डॉक्टर सुभाष रत्नपारखी व आमचे पत्रकार सहकारी सुनील रोडे यांच्या सहकार्याने आज सोलापूर येथील सोवेरीयन रायडर्स क्लबच्या सदस्यांनी अमरावती येथील हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथे माहिती घेऊन चांदूर बाजार मार्गे येत परतवाडा येथे भेट दिली. परतवाडा धारणी मार्गावर आयोजित पत्रकार परिषदेत या क्लबचे अध्यक्ष पवन मोंडे व अन्य सदस्यांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापूर येथील सोवेरीयन रायडर क्लब हा सामाजिक कार्यात अग्रेसर असून या क्लबचे एकूण सदस्य 150 सदस्य आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात कार्यरत आहेत. या संघटनेमध्ये डॉक्टर, इंजिनियर, व्यापारी, शेतकरी समाविष्ट आहेत. परतवाडा येथून ते मेळघाटकडे रवाना झाले आहेत. तेथील आदिवासी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी ते यापुढे प्रयत्न करणार आहेत. रस्त्यावर होणारे अपघात कसे टाळायचे व निसर्गाचा समतोल राखण्यासाठी या क्लबचे सदस्य महत्त्वपूर्ण उद्देश घेऊन विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. हे 3 दिवस मेळघाट भ्रमण करणार असून येथील वळणदार रस्ते व आदिवासींचे राहणीमान याविषयी माहिती घेणार असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. बघूया पत्रकार परिषदेदरम्यानचे काही दृश्य. बघूया पत्रकार परिषदेमध्ये एकंदरीत राईड क्लबने च्या अध्यक्षांनी काय दिली माहिती.
Save trees,
पकड़ लेंगे.
save
हाँ, थोड़ा
Save ride save
हाँ, तुमचं रोड सेफ्टी आणि ग्रीन नेशन.
save tree.
Green nation याच्यावरती आमचं काम आहे.
दोन उद्देश.
सोवेरियन रायडर्स हा जो क्लब आहे हा सोलापूर जिल्हा आणि परिसर, म्हणजे त्याच्यामध्ये बरेचसे मग मुंबई आणि आजूबाजूचे लोक आहेत. हा एक टोटली जे व्यावसायिक असतात, नोकरदार वर्ग किंवा जे बिझी शेड्यूलवाले लोक आहेत, ज्यांच्याकडे स्वतःसाठी पण वेळ राहत नाही, कारण कामाच्या प्रचंड व्यापात माणूस गुंतलेला असतो, त्यातनं त्याला स्वतःला वेळच देता येत नाही. मग आम्ही ह्या क्लबमध्ये त्या लोकांना सगळ्यांना ह्याचे मेंबर्स आहेत जे की त्यांचा व्यावसायिक वेळ मधनं काही वेळ काढून ह्या राईड्समध्ये जॉईन होतात. आणि ज्यावेळेस स्वतःसाठी ते एक काही दिवस जे देतात, 3-4 दिवस, त्यामध्ये ते प्रचंड एक त्यांची एनर्जी त्यांना परत रिटर्न मिळते आणि व्यवसायात जाताना परत ते अजून त्याच पद्धतीने जातात. पण जेव्हा हा वर्ग बाहेर पडतो त्यावेळेस आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतं ह्या उद्देशाने मग आम्ही प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या मेसेजेस घेऊन आम्ही जातो. याच्या आधी आम्ही सेव्ह गर्ल हा मेसेज घेऊन आम्ही बाहेर पडलेलो होतो आणि आता राईड मध्ये जे काही safety gears, use safety gears, ride safe, use helmets आणि ग्रीन नेशन हा एक. तर जनरली होतं काय ना की आज आपण बघतोय प्रचंड रोडचं जे हे आहे स्ट्रक्चर आहे खूप फास्ट झालं आहे. सगळीकडे नेटवर्क, प्रचंड नेटवर्क झालं आहे रोडचं आणि त्यामुळे होतं काय, सगळं ड्रायव्हिंग हे फास्ट झालंय, लोकांचे व्हेकल्सवरती कंट्रोल राहत नाही आणि लोक तसेच विदाऊट हेल्मेट, विदाऊट हे व्हेकल्स चालवायचा प्रयत्न करतात आणि त्यातनं मग जर एखादा जर ॲक्सिडेंट घडला तर घरातला करता धरता पुरुष हा त्यातनं हे होतो, इंजोर्ड होतो किंवा तो एक्सपायर होतो. तर याच्यामुळं होतं काय ना की तो एक व्यक्ती जेव्हा बाहेर गेला तर कुटुंबावरती जे काही होतं, जे कुटुंबाचं नुकसान होतं फार मोठं होतं. तर यासाठी हेल्मेट्स वापरणे किंवा हे जे आता जॅकेट्स आहेत, रायडिंग जॅकेट्स, असे जर तुम्ही हाय स्पीड व्हेकल जर वापरत असाल तर हे जर तुम्ही वापरलात तर अपघाताचं प्रमाण हे कमी होतं आणि त्यातनं जीवितहानी होत नाही.
आपला जो क्लब आहे सोवेरीयन रायडर्स क्लब, याचे दरवर्षी आहे का हा प्रोग्राम?
हां, आमचे कसे असतात, याच्यामध्ये वेगवेगळ्या राईड्स असतात. याच्यात वन डे राईड, महिन्यात एक वन डे राईड असते आणि 3 दिवसाची एक राईड असते, ती 3 महिन्याला असते आणि 6 महिन्यात एक मोठी राईड असते, त्यात 5 दिवस, 6 दिवस, 7 दिवस अशी 6 महिन्यात एक राईड असते.
म्हणजे वर्षातून 3-4 वेळा कार्यक्रम, 8 ते 10.
वर्षात 8 ते 10 राईड्स असतात आणि हा जवळपास आमचा आता 150 लोकांचा ग्रुप आहे. याच्यामध्ये मग ज्यांना ज्यावेळेस ऍडजस्ट होतं त्यावेळेस ते लोक त्या राईडला जॉईन होतात आणि ते एन्जॉय करतात.
क्लबचे टोटल 150 लोक आहेत.
होय, 150 मेंबर्स.
आता मेळघाटमध्ये जाण्याचा उद्देश काय?
मेळघाटमध्ये जाण्यासाठी आता आम्ही ह्या ज्या रूटने आलोय, आता तुम्ही बघताय सोलापूरपासून इथपर्यंत खूप सुंदर रूट्स आहेत. तर याच्यात जिथे कुठे आम्ही थांबतो तिथे आम्ही ह्याच सगळ्या सेफ्टी आणि ग्रीन नेशन याच्यावरती आम्ही बोलत असतो, त्याच्यावरती आम्ही जनजागृती करतो. मेळघाट हे तर तुम्ही बघताय एक निसर्गाने नटलेलं असं एक क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला पण काही थोडा वेळ घालवता यावा, निसर्ग सौंदर्य बघता यावं. मेळघाट च्या तिथे आदिवासी जे लोक आहेत त्यांच्याशी पण आम्हाला काही संवाद साधायचा आहे आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, बऱ्याचशा अडचणी त्यांच्या पण असू शकतात, तर त्या अडचणीचा आम्ही थोडा अभ्यास करणार आणि नक्कीच त्यासाठी आता हे सगळेच लोक इथले आपापल्या ठिकाणी चांगले सेटल लोक आहेत, त्यामुळं त्यांनी अजून बरंचसं काही ह्या लोकांसाठी करू शकतात.
या अडचणीचा तुम्ही अभ्यास करणार आहात, या अडचणी लक्षात आल्यावर तुम्ही अडचणीवर काय करणार आहे, तोडगा काय करणार?
कुठल्या अडचणी आहेत त्यानुसार त्याच्यावरती तोडगा काढला जातो, है ना. आता प्रत्येकाच्या अडचणी ह्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात.
तोडगा क्लब मार्फतच काढणार आहे तुम्ही की शासनाला माहिती पाठवणार आहे?
नाही, शासनाचा याच्यामध्ये काहीच संबंध नाही. हे जे काही इथले प्रत्येक व्यक्ती, मी सांगितलं मला, प्रत्येक कोणी सरकारी ऑफिसर्स आहेत, कोणी डॉक्टर्स आहेत, कोणी इंजिनियर्स आहेत, कोणी व्यापारी आहे, कोणी शेतकरी आहे, सगळे सधन आहेत. आणि आपल्या धनातला काही हिस्सा जर आपण समाजासाठी देऊ शकत असू तर त्यापेक्षा दुसरं अजून काय कार्य असावं.
जे जे काही होईल ते तुम्ही स्वतः क्लब मार्फत.
येस, हे सगळं आमच्या क्लब मार्फत होतं. त्यासाठी कोणीही कोणाकडनं आम्ही एक्स्ट्रा पैसे कोणाकडनं घेत नाही.
आपलं नाव?
माझं नाव पवन मोंडे. आमची हीच, हा, आम्ही अध्यक्ष आहे.
अच्छा, आपण अध्यक्ष आहात.
मी वैभव होमकर.
मी डॉक्टर आनंद जगताप.
इथं किती लोक आले आहेत?
इथे आता आम्ही 36 लोक आलो. येताना आम्ही हनुमान प्रसारक मंडळ इथे पण जाऊन तिथे पण आम्ही भेट दिली. तिथलं पण पूर्ण सगळं आम्ही समजून घेतलं आणि खरंच एक म्हणजे त्याला बोलायला असं आपल्याकडे शब्द नाही, एवढं सुंदर प्रसारक मंडळाचं ते आणि तिथलं ते बघितल्यानंतर ना आम्ही पण भारावून गेलो, कारण आम्हाला अपेक्षित नव्हतं की आपल्या भारतात एवढं सुंदर काही गोष्टी आहेत, एवढ्या चांगल्या हाय लेवलचं सगळं एज्युकेशन आणि सगळं आहे.
इंटरनॅशनल लेवलचे प्लेयर.
हे आता इथून आम्ही एकल्याला आम्ही भेट देणार आहोत आणि तिथे पण आम्ही संवाद साधणार आहोत तिथल्या लोकांशी, तिथल्या विद्यार्थ्यांशी, सगळ्या त्यांच्याशी बोलताय की परत आम्हाला मिळेल त्यातनं काहीतरी आम्ही नवीन नक्कीच विचार करू.
काही प्रिंट मीडियावाले लोक आहेत आपण.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.